कवी-शिवानी मराठे. माझा आजचा विषय आहे आई. शीर्षक आहे वात्सल्य धरणी. आत्मा आणिक ईश्वर आई वात्सल्य धरणी. आत्मा आणिक ईश्वर आई वात्सल्य धरणी. स्वर्ग सुख लाभे मज आई तुझ्याच चरणी. स्वर्ग सुख लाभे मज आई तुझ्याच चरणी. आई जगाची जननी, आई मायेचा सागर. आई जगाची जननी, आई मायेचा सागर. कृपा सिंधू कल्पतरू आई संस्कारी घागर. कृपा सिंधू कल्पतरू आई संस्कारी घागर. आई तुची माझा गुरु, जीवनाचा तुची अर्थ. आई तुची माझा गुरु, जीवनाचा तुची अर्थ. गाते बाळास अंगाई शिकविसी परमार्थ. गाते बाळास अंगाई शिकविसी परमार्थ. देव घरातील दिवा आई कापसाची वात. देव घरातील दिवा आई कापसाची वात. तेजीवंत माया रूप देव रूपी गोडनाथ. तेजीवंत माया रूप दैव रूपी गोडनाथ. आई हाती घेई छडी मार्ग सरळ दाखवी. आई हाती घेई छडी मार्ग सरळ दाखवी. अनमोल शिकवण गोडी यशाची चाखवी. अनमोल शिकवण गोडी यशाची चाखवी. आई परीचाचा स्पर्श आई चंदनाचे खोड. निरपेक्ष ही सरिता जगी नाही त्यास जोड. निरपेक्ष ही सरिता जगी नाही त्यास जोड. धन्यवाद.